दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर शहरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार काशिनाथ मेंगाळ यांनी आपल्या प्रचाराची जोरदार सुरुवात केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून प्रचार रॅलीस प्रारंभ झाला. या भव्य रॅलीत गावकऱ्यांनी मेंगाळ यांचे जल्लोषात स्वागत केले आणि त्यांचा सत्कार केला. तसेच या रॅली दरम्यान कार्यकर्त्यांनी "मेंगाळ साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है" अशा जोरदार घोषणांनी परिसर दणाणून सोडला. स्थानिक नागरिकांचा आणि कार्यकर्त्यांचा भरघोस पाठिंबा मेंगाळ यांना मिळत आहे. या प्रचार रॅलीत मनसेचे जिल्हा सरचिटणीस मोहन सूर्यवंशी, शहराध्यक्ष सुयोग नार्वेकर, भूषण भुतडा, तालुकाध्यक्ष नवनाथ नाना कोठुळे, माजी आमदार पांडुरंग गांगड, दीपेश सावंत, देवराम भस्मे आणि तालुक्यातील मनसे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरीतील भूमिपुत्र असलेल्या काशिनाथ मेंगाळ यांना मतदारांचा मोठा पाठिंबा मिळत असल्याचे स्पष्ट दिसून आले. कार्यकर्त्यांनी मेंगाळ यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला.
बरं का सर?
कुठे?
इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, हरसूल, ठाणापाडा या मतदारसंघामधून जो उत्कृष्ट पाठिंबा मेंगाळ साहेबांना मिळतोय हे बघता फक्त एक औपचारिकता म्हणून 20 तारखेला आपलं एक नंबरचं बटन आणि म्हणजे रेल्वे इंजिन या बटनावरती आपण बटन दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे.
अरे काय पागल आहे का रे तू? तिकडे काय बॉम्बलला?
आणि लोकांचा जो प्रतिसाद बघता आम्ही बी त्यांचे मित्र कंपनी इतर पक्षात जरी असलो पण त्यांचा जो हा गवगावा बघून आम्ही बी त्याच्यात खुश झालो आणि त्यांना एकमताने निवडून देण्याचा जो सर्वांचा जो प्रयत्न आहे हा मार्गी लावू.
या ठिकाणी 2024च्या विधानसभेची निवडणूक चालू असताना आजचा हा प्रचार रॅलीचा शेवटचा दिवस असो, जबरदस्ती असे परिसरातील सर्व तरुणांनी अत्यंत उत्स्फूर्त अशी साथ दिलेली. बंधूंनो, संपूर्ण मतदारसंघाला माझी कळकळीची विनंती की मी या विधानसभेचा एक सदस्य होऊन गेलेलो आहे, आमदार होऊन गेलेलो आहे, हे सर्व आपल्या कृपाआशीर्वादानं. परंतु गेली 15 वर्ष या ठिकाणी आपण सातत्यानं मतदारसंघ सोडून मातृभूमीतला किंवा या भूमीतला पुत्र सुपुत्र सोडून आपण बाहेरचे उमेदवार निवडून दिले गेली 15 वर्ष. त्याचा परिणाम असा झालेला आहे की संपूर्ण 15 वर्षापासून आपल्या मतदारसंघाचा विकास हा पूर्णपणे खुंटलेला आहे. कारण आज जर समजा तंतोतंत काम करणारे असले तर आदिवासी जे मतदारसंघ आहेत त्याच्यात अनेक निध्यांचा भर असते, परंतु हे 15 वर्ष जे बाहेरचे उमेदवार आपण दिल्यामुळं संपूर्ण जो विकासाचा पैसा आहे यांनी हडप केलेला आहे. माझा असा आरोप नाही, साक्षात मी तुम्हाला सांगतो का यांनी हडप केलेला आहे. त्याचं कारण सांगतो. मी या मतदारसंघाचा आमदार झालेला आहे, माझ्या पायाला चप्पल भेटत नाही आणि हे 15 वर्ष आमदार होऊन हजारो कोटीची इस्टेट यांनी मालमत्ता जमा केली कशी, याचं मला उत्तर पाहिजे. आणि म्हणून माझ्या मतदारसंघातील बंधू भगिनींना मी माझी कळकळीच्या आग्रहाची विनंती की स्थानिक भूमिपुत्राला न्याय दिल्याशिवाय आपल्या मतदारसंघाचा विकास होणार नाही. आणि स्थानिक भूमिपुत्र म्हणून आणि अनुभवी म्हणून तरुण तडफदार असा रात्री बेरात्री हाकेला धावून येणारी व्यक्तिमत्व म्हणजे काशीनाथ दगडू मेंगाळ. आणि त्या काशीनाथ दगडू मेंगाळ यांच्यासाठी आम्ही 3 महिन्यापासून झगडत होतो आणि सर्व पक्षाकडे झगडत होतो का कोणीतरी आमच्या स्थानिक लोकप्रतिनिधीला उमेदवार देतील अशी आम्ही सर्व पक्षाकडे विनंती केली. पण सर्व पक्षांनी आपल्या स्थानिक उमेदवाराला डावललं आणि सर्व पक्षांनी बाहेरच्या उमेदवारांना आपल्या उराडी बसवले, छातीवर बसवले. कारण आपले जे काही कस आहे, आपला विकास आहे, हा त्यांच्या घशात जावा यासाठी स्थानिक उमेदवार त्यांना नाही पाहिजे. आणि म्हणून यांच्या सर्व मात करून माझ्या सर्व माता पिता बंधू भगिनींना कळकळीच्या आग्रहाची विनंती करतो का आपल्या मतदारसंघाचा जर विकास करायचा असेल तर स्थानिक पुत्र म्हणून, स्थानिक भूमिपुत्र म्हणून श्रीमंत काशीनाथ दगडू मेंगाळ यांची निशाणी रेल्वे इंजन आहे. रेल्वे इंजन नाही कोणी ओळखू आलं चालेल, परंतु अनुक्रम नंबर डोळे झाकून डोळे झाकायचे आणि अनुक्रम नंबर 1 दाबायचा म्हणजे तुमचा स्थानिक भूमिपुत्र आल्याशिवाय राहणार नाही आणि या तालुक्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी कळकळीची आग्रहाची विनंती करतो. माझ्या दोन शब्द पूर्ण. बस.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा.
श्रीमान राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने जी इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाची उमेदवारी आपल्या नगरीचे आणि स्थानिक भूमिपुत्र असलेले लाडके असे श्री काशीनाथजी मेंगाळ साहेब यांना जी उमेदवारी आज बहाल केलेली आहेत आणि जे काही प्रचार आज चाललेले आहेत, लवकरच प्रचाराचा ओघ हा कमी होणार आहे संध्याकाळी 5 ते 6 वाजेच्या दरम्यान. तरी इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील तमाम मतदारांना विनंती आहे आणि नम्र आवाहन करतो, ज्या पद्धतीने आम्ही प्रचार यंत्रणेत फिरत होतो, प्रचारासाठी जात होतो घरोघरी, त्याच प्रत्येक मतदारांकडून एकच खतखत व्यक्त केले जात होते की आजकालच्या राजकारण्यांनी आणि राजकारणी लोकांनी जो राजकारणाचा चिखल केलेला आहे या महाराष्ट्रामध्ये, त्याला अक्षरशः वैतागलेली आहे ही मतदार लोक आणि मतदारांच्या मतांची जी काही प्रतारणा या राजकारण्यांनी सध्या करून ठेवलेली आहेत, त्या परिस्थितीतून मार्ग काढत एकमेव पर्याय म्हणून आपल्यासमोर उभे असलेले राजसाहेब ठाकरे यांचे शिलेदार हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने श्री माजी आमदार काशीनाथजी दगडू मेंगाळ साहेब यांचं रेल्वे इंजिन या निशाणी समोरील 1 नंबरचं बटन दाबून सर्व मतदारांनी आपला मतरूपी आशीर्वाद द्यावा.
सर्वत्र निवडणुकांच्या धामधुमीमुळे प्रचाराला वेग आला आहे. मेंगाळ यांच्या नेतृत्वाला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद मनसेसाठी सकारात्मक संकेत मानला जातोय. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.